पुढची बातमी पाहूयात. चष्मा घालण्याचा दावा करणाऱ्या आयड्रॉपचं लायसन आता स्थगित करण्यात आल्याचं समजतंय. फार्मा कंपनी आयड्रॉपला वेगळ्या पद्धतीनं प्रमोट करत असल्यानं ड्रग कंट्रोलनं ही कारवाई केलेली आहे. सर्वात आधी पुढारी न्यूजनं या आयड्रॉपच्या दाव्याकडे लक्ष वेधलेलं होतं. फार्मा कंपनीच्या क्रांतिकारी संशोधनाच्या दाव्यावर ही चर्चा घडवलेली होती. आयड्रॉपच्या परिणामाबद्दल नेत्रतज्ज्ञ डॉक्टर रागिणी पारेख यांनी अभ्यासपूर्ण भूमिका मांडलेली होती. आयड्रॉप लायसन्स स्थगितीला फार्मा कंपनी आता न्यायालयात आव्हान देणार असं समजतंय. महत्त्वाची बातमी आपण सध्याही पाहतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्यासोबत आहेत. निकेश, आपण पाहू शकतो या संदर्भातली सर्वात आधी बातमी पुढारी न्यूजनं दाखवलेली होती आणि त्यानंतरची ही मोठी कारवाई म्हणावी लागेल.
नक्कीच मुंबईतल्या एका फार्मा कंपनीने एक आयड्रॉप तयार केलेला आहे आणि या आयड्रॉप टाकल्याच्या नंतर चष्मा जो आहे तो घालण्याची गरज नाही असा दावा जो आहे तो केला होता आणि त्यामुळे याचं लायसन जे आहे ते आता पुढारी न्यूजने ही सर्वात प्रथम जी आहे ती बातमी दाखवली होती आणि याचीच दखल जी आहे ती आता प्रशासनाने घेतल्याच्या नंतर त्याचे जे लायसन आहे ते निलंबित केलेलं आहे आणि हा आयड्रॉप जो आहे तो निलंबित करावा किंवा त्याची परवानगी जी आहे ती आता दिलेली नाहीये अशा प्रकारची बातमी जी आहे ती आता समोर येताना पाहायला मिळते. त्यामुळे आता फार्मा कंपनीने आता न्यायालयात धाव घेतलेली आहे आणि न्यायालयातनं आता ते त्यांची याचिका दाखल केलेली आहे आणि त्या न्यायालयाच्या माध्यमातून पुढील उत्तर जे आहे ते मिळणार आहे.
निकेश, न्यायालय या संदर्भात काय निर्णय देत आहे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.